माणिकराव कोकाटेंबाबत सोमवारी निर्णय घेणार असल्याची माहिती अजित पवारांनी दिली आहे. कोकाटेंसोबत समोरासमोर बसून चर्चा करणार आणि त्यानंतर कारवाईबाबत निर्णय घेऊ असं अजित पवारांनी स्पष्ट केलंय. तसंच बोलताना प्रत्येकानं तारतम्य ठेवलंच पाहिजे अशा शब्दात अजित पवारांनी कोकाटेंचे कान टोचले. मुख्यमंत्री पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये आहेत म्हणून मंत्री कितीही चुकला असेल तर त्याला ब्र शब्दानं विचारायचं नाही असं फडणवीसांचं धोरण आहे, अशी टीका प्रकाश आंबेडकर यांनी केली. तसंच या धोरणाचा महाराष्ट्रावर परिणाम होत असल्याचंही ते यावेळी बोलताना म्हणाले. भाजप खासदार निशिकांत दुबेंना मराठी महिला खासदारांनी घेराव घातलाय. मराठीबाबतच्या वादग्रस्त विधानाचा त्यांनी जाब विचारला. यावेळी संसद भवनात जय महाराष्ट्राच्या घोषणा देण्यात आल्या. महिला खासदाराची कृती पाहून दुबे तिथून निघून गेले. निशिकांत दुबेंना जाब विचारणाऱ्या महिला खासदाराचं काँग्रेस नेते सचिन सावंत यांनी अभिनंदन केलंय. आम्ही जनतेच्या आणि महाराष्ट्रप्रेमी लोकांच्या वतीनं तिन्ही खासदारांचं अभिनंदन करतो असं सावंत म्हणाले. आणि या तीन रणरागिणींनी महाराष्ट्राचा जयघोष केला, ही महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट असल्याचं सावंत यांनी म्हटलंय. इथे आधी मराठी चालतं नंतर हिंदी असं म्हणत अजित पवारांनी खडसावलं. इथे मराठी शिकली नाही तर गडबड होणार नाही असंही ajit pawar म्हणाले. पालघरमधील गुजराती पाट्यांच्या संदर्भात मनसे आक्रमक झाली आहे. पालघरच्या मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील हालोली इथं अनेक हॉटेलांच्या पाट्या गुजरातीत आहेत. या पाट्यांची मनसेकडून तोडफोड करण्यात आली. बेळगाव महानगरपालिकेत मराठी भाषिक नगरसेवक आक्रमक झालेत. कानडी सक्तीच्या विरोधात नगरसेवकांनी सर्वसाधारण सभेत आवाज उठवला. महापौराच्या गाडीवरील मराठी बोर्ड का हटवला असा सवाल मराठी भाषिक नगरसेवकांनी भाजपच्या महापौरांना केला. संजय गायकवाड यांनी 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर कचरा केलाय. करार करून संजय गायकवाड यांनी जलील यांना आव्हान दिले. आझाद मैदानात या कुणात किती दम आहे असं थेट आव्हान गायकवाड यांनी जलील यांना दिले. दोघांच्या वादात जात, धर्म आणि कोणताही तिसरा कार्यकर्ता येणार नसल्याचं करारात गायकवाड यांनी लिहिलेलं आहे. संजय गायकवाड यांनी ललकारलं असलं तरी तो विषय माझ्यासाठी संपलाय असं छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी म्हटलंय. तसंच मी त्यांच्यावर बोलणार नाही असंही जलील यांनी म्हटलंय.
आपली प्रेझेंटी लावावी लागेल.
दिल्लीत RSSची मुस्लिम धर्मगुरूंबाबत बैठक पार पडली.
आपला त्या ठिकाणी फेस ॲपवर जाऊनच त्या ठिकाणी तो प्रेझेंटी लागली तरच त्या ठिकाणी त्याचा पगार निघेल, अन्यथा ऑगस्टचा पगार निघणार नाही.
यावर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या देशात राहणारा प्रत्येक व्यक्ती हिंदू आहे. मोहन भागवत सर्व समाजासोबत बोलतात असं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.
फेस ॲप हे कंपल्सरी आहे.
सत्कार सोहळ्यादरम्यान अचानक वीज गेल्यानं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ बांधकाम विभागावर चांगलेच संतापले. पुणे जिल्ह्यातील इंदापूरमधील विश्रामगृहात सुरू असलेल्या सत्कारावेळी अचानक वीज पुरवठा खंडित झाला. यामुळे उपस्थित सर्वच थोडेसे गोंधळले. मात्र सत्कार स्वीकारत असतानाच वीज गेल्यानं छगन भुजबळ यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. सांगलीतील जलजीवन मिशन योजनेची कामं करणाऱ्या कंत्राटदार हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली. बिलाचे पैसे थकल्याच्या नैराश्येतून हर्षलनं जीवन संपवल्याची चर्चा आहे. सरकारकडे कामाचे तब्बल 1.5 कोटी रुपये थकीत असल्याची माहिती आहे. दरम्यान हर्षलच्या आत्महत्येला राज्य सरकारच जबाबदार असल्याचा गंभीर आरोप तांदुळवाडी ग्रामस्थांनी केला.
हर्षल पाटीलच्या आत्महत्येचा सखोल तपास केला जाईल अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली आहे. तर कुठल्याही कंत्राटदाराची बिलं थकीत नाहीत असंही अजित पवारांनी स्पष्ट केलं. हर्षल पाटीलची आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप खासदार संजय राऊतांनी केलाय. तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे. हर्षल पाटील आत्महत्येवरून राऊतांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. राज्यात जलजीवनची 16,000 कोटींची बिलं थकीत असून सरकार छोट्या कंत्राटदाराची अडवणूक करतंय असा आरोप आमदार रोहित पवारांनी केला. हर्षल पाटीलच्या आत्महत्येवरून रोहित पवारांनी निशाणा साधलाय. शेतकऱ्यांपाठोपाठ आता छोट्या कंत्राटदारावर आत्महत्येची वेळ सरकारनं आणली अशी टीका काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी केली आहे. हर्षल पाटील आत्महत्या प्रकरणात त्यांनी सरकारला जाब विचारलाय. सांगलीतील कंत्राटदारानं आत्महत्या केली. या घटनेमुळे इतर ठेकेदारांमध्ये खळबळ उडाली. आता तरी ठेकेदारांची बिलं द्यावीत म्हणून नाशिक येथील ठेकेदारांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन दिले. शासनानं तातडीनं निधी मंजूर करून अशा घटना टाळाव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. कंत्राटदार हर्षद पाटील आत्महत्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर ठाणे पीडब्ल्यूडी कार्यालयात ठेकेदारांनी घोषणाबाजी करत प्रशासनाचा निषेध केलाय. आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. महादेव मुंडे हत्या प्रकरणात अनेक आरोप करणारे विजय सिंग उर्फ बाळा बांगर मनोज जरांगे पाटील यांची भेट घेणार आहेत. यासाठी ते अंतरवाली सराटीकडे निघाले आहेत. उद्या परळीमध्ये महादेव मुंडेंच्या मारेकऱ्यांना अटक करण्याच्या मागणीसाठी रास्ता रोको करण्यात येणार आहे. या आंदोलनात सहभाग व्हावा अशी विनंती ते मनोज जरांगे यांना करणार आहेत.
रस्ता रोको आंदोलन.
विजय घाटगेंना मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाणचे फोटो असणारे बॅनर काढून टाका असं शेतकरी संघर्ष कृती समितीच्या वतीनं राष्ट्रवादीला सांगण्यात आले. हे बॅनर काढले नाही तर राज्यभरातील बॅनर फाडून टाकू असा इशाराही देण्यात आलाय. तसंच चव्हाण हा मारहाण प्रकरणातील आरोपी असून तसं बॅनरवर फोटो लावू नका असं आवाहन देखील करण्यात आलंय. एसटीचे 30% भाडेवाढ रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. परिवहन मंत्र्यांना बोलून भाडेवाढ रद्द करण्याच्या सूचना केल्या आहेत अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. आमचा अजेंडा खुर्ची नसून ज्यांनी आम्हाला खुर्चीत बसवलं त्यांचे प्रश्न सोडवणं हा आहे असंही शिंदेंनी म्हटलं. अनिल अंबानी समूहाविरुद्ध ईडीने कारवाई केली आहे. 3000 कोटी रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. मुंबई आणि दिल्लीत 50 ठिकाणी ईडीनं छापे टाकले. पश्चिम रेल्वेकडून महाराष्ट्र आणि विशेषतः पालघरवर वारंवार अन्याय केला जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. डहाणू वैतरणा प्रवासी सेवाभावी संघटनेकडून हा आरोप करण्यात आलाय. वंदे भारत एक्सप्रेसला गुजरातच्या वलसाड आणि वापी या 24 किमीमध्ये 2 थांबे तर महाराष्ट्रात मात्र 120 किमीमध्ये एकही थांबा दिला नसल्याचं या संघटनेनं म्हटलंय.